नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras नगर परिषदेच्या अध्यक्षपदाच्या उमेदवारीच्या शर्यतीत आठ नावे चर्चेत. शिंदेची शिवसेना व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून नगर परिषद दिग्रसच्या अध्यक्षपदाच्या उमेदवारीकरिता एकूण आठ उमेदवारांनी दावेदारी केली. अनुसूचित जाती महिलाकरिता राखीव असलेल्या नगर परिषद दिग्रसच्या अध्यक्षपदाची उमेदवारी आपणास मिळावी याकरिता शिंदेच्या शिवसेनेकडे एकूण पाच उमेदवारांनी दावेदारी केली आहे. नर्मदा वसंतराव टेवरे, शिवसेना महिला आघाडीच्या शहर संघटक मालाताई लोखंडे, दिग्रसच्या प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट पुष्पमाला भगत, माजी नगरसेविका चेतना चंद्रकांत पवार व माजी नगरसेविका लक्ष्मीताई चंदन कलोसे इत्यादींनी पक्षाकडे अध्यक्षपदाच्या उमेदवारीची मागणी केली आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून नीता संजय शेकोकार, पंचशिला वाल्मिक इंगोले व संघमित्रा गोपीनाथ उमरे यांनी पक्षाकडे उमेदवारीची मागणी केली. दोन्ही पक्षाकडे पंचवीस उमेदवारांची यादी तयार आहे, घोषणा मात्र बाकी आहे. तर अध्यक्षपदाचा उमेदवार दोन्ही पक्षांनी अद्यापर्यंत ठरवला नाही. नामदार संजय राठोड यांच्या मातोश्रींच्या निधनामुळे अध्यक्षपदाचा शिंदे शिवसेनेचा उमेदवार ठरला नाही, तर खासदार संजय देशमुख पुणे येथे असल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार ठरायचा आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.